पहले स्क्रीनिंग के लिए आया था मैं और वो पिक्चर बहुत बड़ी हिट हो गई और मेरी प्रार्थना, मेरी दुआ है कि ये उससे भी बड़ी हिट हो जाए।
हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही ही जी टॅगलाईन आहे ही केवळ या सिनेमापुरतं मर्यादित नाही आहे, तर शिंदे साहेब असतील किंवा आम्ही सगळे असू, आमच्या जीवनाची टॅगलाईन देखील हीच आहे, हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही. आणि निश्चितपणे धर्मवीर टू हा तर हिट होईलच, पण आजच धर्मवीर थ्रीची तयारी देखील तुम्ही सुरू करा, फोरची तयारी देखील सुरू करा, कारण दिघे साहेबांनी जो शिष्य तयार केला आहे तो पुढचे पंधरा वीस वर्ष तरी थांबणार नाही, हा मला विश्वास आहे. त्यामुळे पुढची तयारी तुम्ही करावी एवढीच विनंती करतो.
खरं म्हणजे उद्या गुरुपौर्णिमा आहे, परंतु ती गुरुपौर्णिमा आजच झाल्यासारखी वाटते आहे, कारण साहेबांचे साहेब साहेबांना भेटले आणि माझे साहेब मला प्रत्यक्षात तिथे भेटले. विचार देऊन गेलेला माणूस त्यांच्या मा विचारांच्या मार्गावर चालण्याची दिशा देऊन जातो आणि बाळासाहेब आणि दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून नाही तर त्यांच्या पावलावर जीव टाकून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांनी एक धगधगता भूतकाळ पडद्यासमोर आणला आहे. आपल्या पहिल्या सिनेमाला देखील खूप सपोर्ट केला आणि मला वाटतं प्रवीणजी, पहिला सिनेमा जसा यशस्वी झाला तसा हा देखील डबल यशस्वी होईल अशा प्रकारच्या मी शुभेच्छा आपल्याला देतो आणि धर्मवीर टीमला मनापासून शुभेच्छा.
असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.